भाजपाचे माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी मुस्लिम समाजावर काल सभेत टीका केली. एक दिवसामध्ये हिरो बनण्यासाठी मुस्लिम समाजाच्या विरोधात गरळ ओकणाऱ्या देवेंद्र कोठेंचा मी निषेध करतो व समस्त मुस्लिम समाजाने जातीयवादी भाजपाच्या या राजकारणाला कोणीही बळी पडू नये, असे आवाहन आर्यन बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अमित अंजनाळकर यांनी माध्यमाशी बोलताना केली आहे.
मगाशी मला एक जण भेटला आणि तो म्हणाला की काल दलिंदर कोठे नावाच्या एका व्यक्तीने मुस्लिम समाजावर टीका केली. त्या व्यक्तीला मी सांगितलं, जरी त्याची वृत्ती दलिंदर असली तरी त्याचं नाव देवेंद्र कोठे आहे आणि देवेंद्र कोठे हा एक दिवस झालाय भाजपमध्ये आलेला आहे आणि इथं येऊन तो मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये गरळ ओकतोय. खरं तर मी मुस्लिम समाजाला पहिल्यांदा आवाहन करतो की यामध्ये भाजपचा एक मोठा डाव आहे की मुस्लिम समाजाच्या यातून काय प्रतिक्रिया येतात, मुस्लिम समाजाचा कसा प्रति प्रतिसाद इथं मिळतो, त्यावर त्यांनी मताचं केंद्रीकरण कसं करायचं आणि हिंदू समाजामध्ये द्वेष पसरवून मतांचं एकीकरण कसं करायचं, हा डाव भाजपचा चाललेला आहे. या ठिकाणी मी एक सांगू इच्छितो की देवेंद्र देवेंद्र कोठे हे कोठे घराण्यातील एक व्यक्ती, कोठे घराण्याचं एक सुसंस्कृत घराणं असं नाव आहे आणि काँग्रेसमध्ये त्यांनी एक काळ खूप चांगलं राजकारण केलेलं आहे. त्या चांगल्या सुसंस्कृत घराण्यामध्ये एक दलिंदर वृत्तीचा हा देवेंद्र कोठे हा जन्माला आला आणि एक दिवसामध्ये हिरो बनण्यासाठी त्यांनी मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये गरळ ओकलेली आहे. तर या वृत्तीचा मी सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो आणि सोलापूरच्या सुजाण हिंदू समाज आणि मुस्लिम समाजाला मी आवाहन करतो की जातीभेदाच्या या भाजपच्या राजकारणाला कुणीही बळी पडू नये. या पाच तारखेच्या प्रचारापर्यंत भाजपकडून असंच राजकारण होण्याची शक्यता आहे आणि पाच तारखेचा प्रचार संपल्यानंतर ते मतदान होईपर्यंत कुठे काय अनुचित प्रकार वगैरे घडलेला आहे असा खोटा अपप्रचार भाजपकडे होण्याची शक्यता आहे आणि मताचं केंद्रीकरण करण्याचा हा त्यांचा एक डाव आहे. त्यामुळे जातीपातीचं राजकारण हे सोलापूरमध्ये आजपर्यंत कधी घडलेलं नव्हतं. दोन खासदार सलग दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस भाजपचे निवडून गेले, पण या दोन्ही सुद्धा निवडणुकीमध्ये मतांसाठी एवढं घाणेरडं राजकारण कधी धर्माचं झालेलं नव्हतं, हे भाजपनं यावेळेस केलं. भाजपला त्यांची हार पक्की दिसत आहे. त्यामुळे सर्व हिंदू मुस्लिम मतदारांना एक आवाहन आहे, सोलापूरचा हिंदू समाज देखील तो देखील शांततेमध्ये राहू इच्छितो आणि मुस्लिम समाज देखील शांततेमध्ये राहू इच्छितो. सुजाण नागरिक जे आहेत ते जातीपातीच्या राजकारणाला भीक घालत नाहीत. त्यांना शांततेत राहायचं आहे आणि आपलं आयुष्य नीट जगायचं आहे. त्यामुळे भाजपच्या ह्या अशा कृत्यामुळे हिंदू समाज देखील भाजपपासून दूर जाण्याची चिन्ह आता दिसत आहेत. त्यामुळे या राजकारणाला कुणीही बळी पडू नये आणि मतदानाचा हक्क व्यवस्थित बजावून या जातीवादी वृत्तींना या सोलापूरने हद्दपार करावे.
नई जिंदगी आणि शास्त्री बांगलादेशी राहतात असंही सांगितलं, काय सांगितलं?
नई जिंदगीचा मी गेली तेहतीस वर्ष झालं नागरिक आहे. या नई जिंदगीमध्ये पन्नास टक्के हिंदू आणि पन्नास टक्के मुस्लिम अशा प्रकारे लोकसंख्या आहे. पूर्वी जी साठ टक्के हिंदू लोकसंख्या होती ती दहा टक्के कमी झाली. पण याचा अर्थ असा नाही की देवेंद्र कोटेने त्याच्या घरामध्ये बसून हा असा खोटा संदेश समाजामध्ये पसरवावा की बांगलादेशी येऊन इथं राहतात. इथं राहणारे जे नागरिक आहेत ते गेल्या तीस चाळीस वर्षापूर्वीपासून नई जिंदगीमध्ये राहतात. केवळ आणि केवळ मतांसाठी हे घाणेरडं राजकारण, जे दलिंदर राजकारण हा देवेंद्र कोठे करतोय, याला कुणीही बळी पडू नये ही या सोलापूरच्या सर्व हिंदू मुस्लिम समाजाला माझी नम्रतेची विनंती आहे. राम सातपुते हे उपरे उमेदवार आहेत हे पहिल्या दिवशीपासूनच लोकांना माहीत आहे. ते एक सुशिक्षित व्यक्ती आहेत हे जरी सांगत असले तरी त्यांच्या डोक्यामध्ये आर एस एसची जातीवादाची कीड आहे हे त्यांनी त्यांच्या वेगवेगळ्या वक्तव्यामधून वारंवार सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे मला तर काय वाटत नाही की राम सातपुतेंना या सोलापूरमध्ये काय आता यानंतर भवितव्य असेल. त्यांनी हे घाणेरडं राजकारण थांबवावं. सोलापूरकरांनी त्यांना रामराम म्हणण्याची आता वेळ आलेली आहे. सोलापूर जर शांत व्यवस्थित पाहिजे असेल तर धर्मनिरपेक्ष पक्षाला सोलापूरने निवडून देणं हे खूप गरजेचं आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.